नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आजची कविता आहे जांभुळवाडी पेठ येथील कवयित्री सौ वनिता संभाजी जांगळे यांची. तिच्या जगण्याची कविता होताना हा त्यांचा चौथा कविता संग्रह प्रकाशित झालेला असून दमसाचा स्वर्गीय शैला सायनाकर पुरस्कार या काव्यसंग्रहाला लाभलेला आहे. याच काव्यसंग्रहातील ती एक वीरांगणा ही कविता घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. कवितेचं शीर्षक ती एक वीरांगणा, कवयित्री सौ वनिता संभाजी जांगळे. तो असतो जरी मायभूमीचा वीरपुत्र खरा, तो असतो जरी मायभूमीचा वीरपुत्र खरा, झेलते त्याच्या विरहाला ती त्याचीच वीरांगणा. तो झेलत असेल जरी तुफान शत्रूचे सीमेवरी, तो झेलत असेल जरी तुफान शत्रूचे सीमेवरी, असंख्य संकटांच्या वादळाला ती पेलते आपुल्या उरी. तो जाईल देशासाठी तिकडे, तो जाईल देशासाठी तिकडे, ती वाट आपुली चालते. तो सोबतीस असतानाच तिची दिवाळी साजरी होते. असेल वर्दी त्याच्यासाठी त्याचा गर्व अभिमान, असेल वर्दी त्याच्यासाठी त्याचा गर्व अभिमान, तोच असे तिच्यासाठी कोरल्या कुंकवातली शान. जरी वर्दी त्याच्यासाठी पहिली बायको असते, जरी वर्दी त्याच्यासाठी पहिली बायको असते, या देशासाठी त्याच्यासोबत ती दुसरी होऊन आनंदते. तो देशसेवेत अर्पण ती निस्वार्थी होऊन जगते, ती निस्वार्थी होऊन जगते. तो देशसेवेत अर्पण स्वतः संसार पेलणाऱ्या एका वीरांगणेचे होते दर्शन, स्वतः संसार पेलणाऱ्या एका वीरांगणेचे होते दर्शन. कवितेचं शीर्षक होतं ती एक वीरांगणा, कवयित्री सौ वनिता संभाजी जांगळे, जांभुळवाडी पेठ. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोत उद्या म्हणजे रविवारी नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.